नमस्कार. आता प्रतिमा सायलीला सांगते, अगं या तन्वीचा तर हात दुखत नव्हता आणि तिने आता सगळ्यांसमोर सांगितलं काल माझा हात दुखत होता म्हणून मी आता अश्विनकडून बँडेज करून घेतलं, पण तिचा हात तर दुखत नव्हता. सायली म्हणते, प्रतिमा आत्या म्हणजेच याचाच अर्थ प्रिया खोटं बोलते. ती खोटं बोलून अश्विनच्या रूममध्ये गेली होती आणि ती आता अश्विनची सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करते, अश्विनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. आता ती अश्विन भाऊजींना फसवणार की काय? पण मी असं होऊ देणार नाही. आता अर्जुन सर तिचे नाही होऊ शकले म्हणून ती आता अश्विनच्या मागे लागली आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, मला सुद्धा तसंच वाटतंय, कारण ती खोटं बोलून अश्विनच्या रूममध्ये गेली होती आणि त्याच्याकडून करून घेतलं तिने बँडेज. आणि आता मला सुद्धा तसं वाटतंय की ती खोटं बोलत असणार आणि ती खोटं बोलते हे स्पष्ट दिसतंय. सायली म्हणते, असं असेल ना तर तिचा हा डाव मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही. प्रतिमा आत्या काळजी करू नकोस, मी प्रियाला कधीही सुभेदारांची सून आता होऊच देणार नाही, कारण ती त्या लायकीचीच नाहीये असं मला वाटतंय. तुला राग नको येऊ दे प्रतिमा आत्या, मी प्रियाला असं म्हणते म्हणून. तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही गं, मला कशाला राग येईल, मला माहीत आहे ना ती कशी आहे ती. अगं मला असं वाटतंय तू माझी मुलगी असायला पाहिजे होतीस. त्यानंतर आता प्रतिमा प्रियाला फरफटत घरी घेऊन येते. आता घरी घेऊन आल्यावर इकडे सायली विचार करत असते, या प्रियाचं आता मला काहीतरी केलं पाहिजे. अश्विन भाऊजी आमचे साधे भोळे आहेत, ती त्यांना कधीही फसवू शकते, पण मी असं होऊच देणार नाही. म्हणून सायली निघते आणि थेट किल्लेदारांच्या घरात येते. घरात येऊन ती चांगल्याच प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, अगं तुला काय वाटलं, तुझे डाव माझ्या लक्षात येत नाही? तू अश्विन भाऊजींच्या रूममध्ये का गेली होतीस हे मला आता चांगलंच कळलं आहे. तू ना अश्विन भाऊजींना साधं भोळं समजू नकोस. तेवढे ते जेवढे साधे भोळे शांत आहेत ना, तेवढेच जर त्यांचं मन दुखवलंस ना तर तेवढे ते वाईट आहेत, ही गोष्ट लक्षात ठेव. आणि तू त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नकोस, त्यांना जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझी गाठ माझ्याशी आहे, तुला आधी माझ्याशी लढावं लागेल. आणि आता तू सुभेदारांची सून होण्याचं स्वप्न विसरून जा, तुझं ते स्वप्न मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. तेवढ्यात रविराज, प्रतिमा सगळीच जणं तिथे येतात. नागराज म्हणतो, ही कशाला आली आता आमच्या घरात? रविराज म्हणतो, ए तू आत्ताच्या आत्ता बाहेर हो. तेव्हा सायली म्हणते, रविराज काका मला यायची काही हौस नव्हती इथे, पण या तुमच्या मुलीसाठी मी आली आहे. प्रियाने आज काय केलं प्रतिमा आत्याने सांगितलं नाही वाटतं तुम्हाला. अहो ही ना अश्विनच्या रूममध्ये बहाणा करून शिरली आणि ती त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होती. ते ऐकून रविराजच्या पायाखालची जमीन सरकते. तो म्हणतो, काय तन्वी असं करत होती? तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, हो रविराज, आणि ती मुद्दाम तिचा हात दुखत नसताना त्याच्याकडून बँडेज करून घेतलं तिने. तेव्हा रविराज म्हणतो, काय ग तन्वी, लाज नाही वाटत तुला असं करायला? आणि अशा कंप्लेंट्स आलेल्या मला चालणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे तू कधीही आता सुभेदारांच्या घराची पायरी चढायचं नाहीस.
सायली तिथून निघून जाते. रविराज खूपच भडकलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.